तुम्ही कधी ऐकलंयत का अशा खेळाबद्दल जो बॅडमिंटन, टेबल टेनिस आणि बेसबॉल यांचं भन्नाट कॉम्बिनेशन आहे, ज्याची क्रेज आज जगभर वेगवान पसरत आहे? तो खेळ म्हणजे पिकलबॉल. आणि हा खेळ फक्त खेळाडूंनाच नाही तर अमेरिकेपासून भारतापर्यंत लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या खेळाडूने बॉलिवूड सेलिब्रिटी ते एलन मस्क सारख्या उद्योगपतींना सुद्धा वेड लावले. आता तुम्ही म्हणाल हा खेळ मस्क सारखे उद्योगपती खेळतायत म्हणजे यात आता नवीन टेक्नॉलॉजी असेल, पण थांबा, या खेळात कोणती टेक्नॉलॉजी लागत नाही. हा खेळ असा खेळ आहे जो तुम्ही कोणत्याही गल्लीत खेळू शकता. पण हा खेळ नेमका आहे काय आणि कसा खेळला जातो आणि त्याचा जन्म कसा झाला याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पिकलबॉल हा जगात सगळ्यात वेगवान लोकप्रिय होणाऱ्या खेळांपैकी एक आहे. एकोणीसशे पासष्ट मध्ये अमेरिकेच्या वॉशिंग्टनमध्ये Joel Pritchard, Bill Bell, Bernie McCullum या तीन मित्रांनी मिळून या खेळाचा शोध लावला होता. आता तुम्ही म्हणाल या खेळाची कल्पना यांना सुचली कशी असेल? तर झालं असं, हे तिघेही त्यांच्या मुलांसोबत खेळण्यासाठी नवीन खेळ शोधत होते आणि त्यांना त्यांच्या मुलांसोबत बसून कुठेतरी खेळता येईल, कुठे खेळता येईल याचा ते विचार करत होते. तेव्हा त्यांनी बॅडमिंटनचं नेट, टेबल टेनिसची बॅट आणि विफल बॉलचा म्हणजेच बेसबॉलमध्ये वापरला जाणारा बॉल याचा वापर करून पिकलबॉल खेळाचा शोध लावला. थोडक्यात सांगायचं झालं तर पिकलबॉल म्हणजे विविध खेळांचं एक अफलातून मिश्रण जो अमेरिकेमध्ये खूप आधीपासून खेळला जात आहे, पण आता त्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात होतोय. पिकलबॉल खेळण्यासाठी जी रॅकेट वापरली जाते तिला पॅडल असं म्हणतात. या खेळामध्ये सर्व्हिस करताना पॅडल आणि चेंडूचा संपर्क हा कमरेच्या वर नसायला पाहिजे. या खेळामध्ये ड्रॉप सर्व्हिसला परवानगी आहे. ड्रॉप सर्व्हिस म्हणजे खेळाडूला चेंडू एक टप्पा आपटून सर्व्हिस करताना पाय बेस लाईनच्या मागे असणं गरजेचं असतं. या खेळातही सर्व्हिस ही क्रॉस कोर्टमध्ये केली जाते. प्रत्येक खेळाडूला एकदाच सर्व्हिस करण्याचा प्रयत्न करण्याची परवानगी आहे. जर तुम्हाला दुसरी सर्व्हिस करायची असेल तर तुम्हाला नियम लावले जातात. त्यात दोन खेळाडू चूक होईपर्यंत सर्व्हिस करू शकतात. म्हणजेच प्रत्येक बाजूची पहिली सर्व्हिस उजव्या कोर्टातून केली जाते. जोपर्यंत सर्व्हिस करणारा खेळाडू चुकत नाही तोपर्यंत समोरचा खेळाडू सर्व्हिस करू शकतो. या खेळामध्ये अकरा गुण दिले जातात. जी जोडी प्रथम सर्व्हिस करते तिला गुण मिळतात आणि सर्व्हिस करणाऱ्या जोडीकडून चूक झाली तर रिसिव्हिंग जोडीला गुण दिले जात नाही, तर त्यांना सर्व्हिस करण्याची परवानगी दिली जाते. मग रिसिव्हिंग जोडीला सर्व्हिस करताना गुण घेण्याची संधी मिळते. तर मित्रांनो, हा होता पिकलबॉल या खेळाचा थरारक असा प्रवास. एका साध्या कल्पनेपासून तीन मित्रांना सुचलेल्या या खेळाबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.